भुसावळ नगरपालिकेचा निवडणूक आखाडा चांगलाच तापल्याचं दिसून येत आहे. भुसावळातील प्रभाग क्रमांक 9 ब मधील ममता अजय डागोर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरलाय. भुसावळातील शासकीय कंत्राटदार असलेले अजय कुमार डागोर यांच्या ममता या सुविद्य पत्नी आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या दाम्पत्याची प्रभाग 9 मध्ये नाळ जुळली आहे. शिवाय या दाम्पत्यातर्फे अनेक सामाजिक उपक्रमही राबवण्यात आल्याचे घराघरात डांगोर परिवाराचं नाव पोहोचलं आहे. अजय कुमार डांगोर यांनी आपल्या पत्नीसह प्रभागातील कार्यकर्त्यांसह जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
नमस्कार, माझे नाव अजय कुमार डागोर. मी माझी मिसेस जे आहे ममता डागोर, प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये अपक्ष उमेदवार दाखल केलेली आहे आणि माझं सर्व भुसावळवासीयांना नम्र विनंती आहे की आपण यावेळेस काहीतरी बदल, म्हणजे युवा जे पिढी आहे त्यांना एक वेळ चान्स द्यावा, अशी सर्वांना मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.